आरटीई प्रक्रियेला 9 जानेवारीपासून सुरुवात झाली असून पहिल्या टप्प्यात शाळांची नोंदणी आणि पडताळणी पार पडली. त्यासाठी 30 जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यानुसार ठाणे जिल्ह्यातून 539 शाळांची पडताळणी पूर्ण झाली आहे. मागील वर्षी 600हून अधिक शाळांचा आरटीई प्रक्रियेत सहभाग होता, परंतु यंदा बहुतांश शाळांनी आरटीई प्रक्रियेकडे पाठ फिरवल्याचं दिसत आहे. त्यामुळे यंदा किती जागांसाठी ही आरटीई प्रक्रिया पार पडेल याकडे पालकांचं लक्ष लागलं आहे. शिक्षण हक्क कायदा अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकातील विद्यार्थ्यांना खाजगी, विना अनुदानित आणि स्वयं अर्थसहाय्यित शाळांमध्ये 25% राखीव जागांवर प्रवेश मिळावा यासाठी शैक्षणिक वर्ष 2026-27साठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. यासाठी पहिल्या टप्प्यात शाळा नोंदणी आणि पडताळणी प्रक्रिया पार पडली. शाळा नोंदणीसाठी सुरुवातीला 19 जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती, परंतु शाळा नोंदणी आणि शाळा पडताळणीचं काम पूर्ण झालं नसल्यामुळे या प्रक्रियेसाठी दोन वेळा मुदतवाढ देण्यात आली. त्यानुसार 30 जानेवारीपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करायची होती. ठाणे जिल्ह्यात मागील वर्षी 600हून अधिक शाळा आरटीई प्रवेश प्रक्रियेत सहभागी झाल्या होत्या, परंतु यंदा शाळांचा आरटीई प्रवेश प्रक्रियेसाठी अल्प प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलंय. यंदा आरटीई प्रक्रियेसाठी 601 शाळांचे अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी केवळ 539 शाळांची पडताळणी पूर्ण झाली असल्याची माहिती जिल्हा शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे.